राष्ट्रपिता महात्मा गांधीनगर परिसरात वाचनालय अभ्यासिका नवीन इमारत प्रभाग क्रमांक दोन तिवसा येथे माजी आमदार स्वर्गीय भैय्यासाहेब ठाकूर यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रतिमेचे हारार्पण व पूजन करून तसेच वृक्षारोपण करून पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी मुकुंदरावजी देशमुख, दिलीपभाऊ काळबांडे, नगराध्यक्ष योगेशभाऊ वानखेडे, माजी नगराध्यक्ष वैभवजी वानखेडे, पंचायत समिती सभापती कल्पनाताई दिवे, सुनीताताई अळसपुरे, शहराध्यक्ष शेतुभाऊ देशमुख, नगरसेवक किसनरावजी मुंदाने, अमर वानखेडे, नरेश लांडगे, गजानन अळसपुरे, मंगलाताई बाखडे, प्रीतीताई भुरभुरे, अर्चनाताई भोंबे, माधुरी पुसाम, सुनीलभाऊ बाकडे, दिवाकर भुरभुरे, नरेंद्रजी विघ्ने, प्रणवभाऊ गोरखेडे, अंकुश देशमुख, स्वप्नील गंधे,उमेश राऊत, पांडुरंग खेडकर, प्रशिक शापामोहन, आकाश मकेश्वर, अक्षय मावरे, दर्शनाताई गाव गायकवाड तसेच अभ्यासिकेतील विद्यार्थी उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा.